नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सायंकाळचे सहा वाजलेत. मी इव्हिनिंग वॉकला निघालो होतो आणि चालत असताना एक गोष्ट आठवली, म्हणलं चला याविषयी तुम्हाला थोडीशी माहिती द्यावी.
नमस्कार मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅनडाविषयी काहीतरी नवीन माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. या व्हिडिओमध्ये पण बरंच काही तुम्हाला शिकायला मिळणार आहे. जीवनामध्ये आपल्याला मनोरंजन करत करत जर काही नवीन माहिती मिळत असेल तर त्या गोष्टीमध्ये आपल्याला जास्त आवड निर्माण होते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅनडामध्ये नैसर्गिक संतुलन कसं सांभाळलं जातं, निसर्गाशी कसं जुळवून घेतलं जातं याविषयी काही महत्त्वाची माहिती देणार आहे. आपण नेहमी म्हणतो निसर्ग हाच देव, परंतु दैनंदिन जीवनामध्ये कळत नकळत आपल्याकडनं अशा काही चुका होतात ज्याचा निसर्गावरती खूप वाईट परिणाम होतो. कॅनडामध्ये ऑक्टोबर महिन्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाडांची पानझड होते आणि ही पडलेली झाडाची पानं फेकून दिली जात नाहीत किंवा त्यांना जाळलं जात नाही. झाडांची पानं पडल्याच्या नंतर ती आपल्याला एकत्र गोळा करून रोडच्या साईडला ठेवावी लागतात. कॅनडामध्ये प्रत्येक गोष्ट नियमानुसार चालते, त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला नियमांचं पालन करणं गरजेचं असतं. आपल्या घराच्या समोर किंवा आपल्या प्रॉपर्टी एरियामध्ये जी काही झाडाची पानं पडलेली आहेत ती पानं आपल्याला एकत्र करून ठेवावी लागतात. कदाचित आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही झाडाची पानं एकत्र का करायची, तर त्याचं मेन कारण तुम्हाला सांगतो. तर कॅनडामध्ये सिटीमध्ये पडलेली ही झाडाची पानं एकत्र गोळा केली जातात आणि त्यापासनं कंपोस्ट खत बनवला जातो. प्रत्येक शहरामध्ये कंपोस्ट खत बनवण्याचा प्लांट असतो आणि त्या ठिकाणी ही सगळी पानं एकत्र केली जातात आणि त्यापासनं कंपोस्ट खत बनवला जातो आणि हाच खत मग पुढच्या वर्षी झाडांच्या बुडांना टाकला जातो. या झाडांच्या पानांमध्ये बऱ्याच प्रकारचे खूप महत्त्वाचे न्यूट्रिएंट्स असतात जे जमिनीसाठी आणि झाडांसाठी खूप महत्त्वाचे असतात. तुम्ही विचार करू शकता की जर प्रत्येकाने ही झाडाची पानं जाळली तर त्यापासनं किती मोठ्या प्रमाणामध्ये हवेचं प्रदूषण होऊ शकतं. जर ही झाडाची पानं आपण जाळली तर त्यामधनं बऱ्याच प्रकारचा विषारी धूर हवेमध्ये जाऊ शकतो आणि त्याचा परिणाम शहरामध्ये राहणाऱ्या लोकांवरती होऊ शकतो.
मित्रांनो, कॅनडामध्ये फायर बॅन असतात, म्हणजे आपण आपल्या मनाने कधीही उठून जाळ लावू शकत नाही. वाळलेली लाकडं असतील किंवा आणखी इतर कुठला कचरा असेल तो आपण डायरेक्टली जाळू शकत नाही. जाळ कधी लावायचा आणि कुठल्या पद्धतीने लावायचा याचे नियम असतात आणि त्या नियमांचं सर्वांना पालन करावं लागतं. तर ही पडलेली झाडाची पानं अशा प्रकारे आपण रोडच्या साईडला ठेवल्याच्या नंतर सिटीची गाडी येते आणि ही सगळी पानं ते लोक घेऊन जातात. ही पानं एकत्र गोळा करण्याचं आणखीन एक महत्त्वाचं कारण सांगतो तुम्हाला. कॅनडामध्ये जी काही ड्रेनेज सिस्टम आहे त्या ड्रेनेज सिस्टममध्ये जर ही पानं गेली आणि पाईपामध्ये अडकली, पाऊस पडल्यावर ते पाणी जर प्रॉपरली वाहून नाही गेलं तर त्यामुळे शहरामध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. जेव्हा ही पानं आपण काढून घेतो त्यानंतर आपल्या घराच्या समोरचा परिसर हा स्वच्छ आणि सुंदर दिसतो. आपल्या घराच्या समोर पडलेली झाडाची पानं ही जर कमी प्रमाणामध्ये असतील तर त्या पानांना आपण अशा प्रकारच्या ज्या पेपर बॅग असतात त्यामध्ये ठेवू शकतो. मित्रांनो, कॅनडामध्ये पाईनकोन ट्री नावाचं एक झाड असतं आणि या झाडाची कधीच पानझड होत नाही. बारा महिने हे झाड असंच हिरवं असतं. जेव्हा खूप बर्फ पडतो आणि खूप थंडीचे दिवस असतात त्या दिवसांमध्ये पक्षी आणि इतर काही प्राणी या झाडाचा आसरा घेतात. काटेदार पानं असतात या झाडाची आणि एका विशिष्ट प्रकारचा सुगंध असतो या पानांना. बर्फाचे दिवस हे खूप जवळ आलेले आहेत, त्यामुळे नोव्हेंबर महिन्यामध्ये कधीही बर्फ पडण्याची शक्यता असते. या दिवसांमध्ये झाडांच्या पानांना अतिशय सुंदर कलर आलेला असतो. चला म्हणलं चालता चालता या विषयावरती तुम्हाला थोडीशी माहिती द्यावी. या दिवसांमध्ये सर्वजण साफसफाईच्या कामामध्ये खूप व्यस्त असतात.
त्यानंतर मी घरी निघालो आणि वापस जात असताना चंदामामाचे पण दर्शन झाले. उद्या सकाळी मला पण घराच्या समोर पडलेली झाडाची पानं एकत्र करायची आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी या प्रकारच्या मशीन रोडवरची पानं एकत्र करताना दिसत होत्या.
नमस्कार मित्रांनो, सकाळचे नऊ वाजलेत आणि मी यार्डमध्ये आलेलो आहे आपल्या पाठीमागच्या जागेमध्ये. तर हे सध्या बघा, ह्या प्रकारच्या बॅग आहेत माझ्याकडे.
आपल्या चॅनलवरती या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये तुम्ही बऱ्याच वेळेस पाहिलं असेल की आपण घराच्या पाठीमागच्या जागेमध्ये व्हेजिटेबल गार्डनिंग करतो. सीझन संपल्याच्या नंतर या गार्डनमध्ये जे काही व्हेजिटेबल प्लांट्स इथे राहतात त्या प्लांट्सला एकत्र गोळा करून आपल्याला पेपर बॅगमध्ये टाकावं लागतं. गार्डनिंगची फायनल क्लीनअप करत असताना काही झाडांवरती हिरवे टोमॅटोज होते, ते मी काढून घेतले. निसर्गावरती जर आपण मनापासून प्रेम केलं तर निसर्ग नेहमीच आपल्याला काही ना काही देत असतो.
हे बघा, या प्रकारे मी आपली जी व्हेजिटेबल गार्डन आहे घराच्या पाठीमागे त्याची साफसफाई करून घेतली. हे प्लांटर्सला सपोर्ट देणार आहेत. हे जे आपण टोमॅटोचे प्लांट लावतो त्याच्यासाठी हे सपोर्टचं आहे असं ताराचं, आणि थोडीफार राहिलेली आणखीन. तर अशा प्रकारे आपल्याला पुढच्या वर्षी जी व्हेजिटेबल गार्डनिंग करायची आहे त्याची तयारी अगोदर तशी करून ठेवावी लागते. जे यावर्षीचे जे झाडं आता संपलेत, त्यांचं लाईफ संपलं, ते काढून घेतले मी. आणि ही जी पेपरची बॅग आहे यामध्ये हे अशा प्रकारे भरलेलं आहे. तर ही बॅग मी आता समोर रोडच्या साईडला नेऊन ठेवतो. थोड्या वेळानंतर सिटीची गाडी येईल आणि ते घेऊन जातील. तर इकडे कॅनडामध्ये कुठल्याच प्रकारचं तुम्हाला असं जाळ लावायला परवानगी नाही. झाडाची पानं असतील किंवा असं काही वाळलेला कचरा वगैरे असेल तर तो आपल्याला डायरेक्टली जाळता येत नाही, कारण या सगळ्या जे प्लांट्स आहेत किंवा हे जी पानं आहेत याच्यापासून कंपोस्ट खत बनवला जातो. आणि हे खूप चांगली म्हणजे अतिशय प्रेरणादायी अशी योजना आहे ही.
त्यानंतर आपल्या घराच्या समोरच्या जागेमध्ये जी आपण फुलांची झाडं लावतो या एरियामध्ये पण साफसफाई करून घेतली.
झाडाच्या पानांनी भरलेल्या या पेपर बॅग जेव्हा आपण रोडच्या साईडला ठेवतो त्यानंतर सिटीची ट्रक येते आणि या पेपर बॅग ते घेऊन जातात. चला तर मित्रांनो, मग आशा करतो की या व्हिडिओमधनं तुम्हाला नक्कीच काहीतरी नवीन शिकायला आणि पाहायला मिळालं असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग काळजी घ्या, मजेत राहा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.